छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रा येथील ग्रामपंचायत सदस्य संतोष बिसेन यांच्या मातोश्री कैलासवासी उर्मिलाबाई बाबूसिंह बिसेन यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त शुक्रवारपासनं शिवमहापुराण कथा सप्ताह सुरू असून वाकद येथील हरिभक्तपरायण सविताताई महाराज दांडगे यांच्या अमृततुल्य वाणीतून भाविक कथा श्रवण करीत आहेत. कथा ऐकताना भाविक तल्लीन होऊन जात आहेत. 7 दिवस चालणाऱ्या या सप्ताहाच्या निमित्तानं विविध धार्मिक कार्यक्रम सुरू असून सकाळी काकडा भजन, 12 ते 3 वाजेपर्यंत शिवमहापुराण कथा, सायंकाळी हरिपाठ असे दैनंदिन कार्यक्रम सुरू असून सायंकाळी हरिजागरात भाविक तल्लीन होऊन पावले फुगड्या खेळून सप्ताहाची शोभा वाढवत आहेत. ह.ब.प. सविताताई महाराज दांडगे यांच्या कथेमध्ये तबलापेटी, हार्मोनियम वादक आणि गीत गायनासाठी साथ संगत म्हणून ह.ब.प. अप्पा महाराज पिंपळे, मंगलाताई राऊत, अमोल महाराज, भानुदास गोंधळे, सुभाष मोरे, अनिल जयस्वाल, शीतल मोरे, पुष्पा सुरडकर आदी मंडळी.